सोलापूर - मुंबई सिद्धेश्वर एक्स्प्रेस रेल्वेमधून पाच कोटींचे सोने लंपास. सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेसमधील एका प्रवाशाच्या बॅगमधून सुमारे पाच कोटी रुपये किमतीचे पाच किलो सोने चोरीला गेल्याची घटना घडली. सहा ते सात डिसेंबरच्या मध्यरात्री सोलापूर ते कल्याण स्थानकादरम्यान ही चोरी झाल्याची फिर्याद रेल्वे पोलिसांकडे नोंद झाली आहे. अभय कुमार जैन, राहणं गोरेगाव, मुंबई, हे त्यांच्या मुला मुलीसोबत एसी कोच ए एक बर्थ क्रमांक एकावन्न एकोणपन्नास मध्ये प्रवास करत होते. सोबत दोन ट्रॉली बॅग होत्या, ज्यामध्ये अंदाजे पाच किलो सोने होते. बर्थच्या खाली लॉक करून ठेवले होते. सात डिसेंबरला कल्याण स्थानकाजवळ पोहोचण्यापूर्वी जैन यांना जाग आली. त्यावेळी बॅग जागेवर नसल्याचे त्यांना लक्षात आले. त्यांनी त्वरित तिकीट निरीक्षक विक्रम मीणा यांना संपर्क केला. रेल्वे मदत सेवेलाही माहिती दिली. सकाळच्या सुमारास गाडी दादर स्टेशनवर पोहोचल्यावर आरपीएफ कर्मचाऱ्यांनी जैन यांची तक्रार ऐकली. तातडीने प्राथमिक चौकशी करत तिकीट निरीक्षकांच्या अहवालाची नोंद घेण्यात आली. घटनेचं ठिकाण कल्याणजवळ असल्याने दादर आरपीएफ आणि जीआरपीने जैन यांना पुढील कार्यवाहीसाठी कल्याण जीआरपीकडे पाठवले. पुणे आणि सोलापूर विभागांना घटनेची माहिती देण्यात आली. कल्याण जीआरपी तपास करीत आहेत.